खरब नवले येथील उमेदच्या महिलांचा मोर्चा, गावातून रॅली काढून दिले समर्थन, अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी करण्याची मागणी. येथून जवळच असलेल्या खरब नवले येथील उमेदच्या महिलांनी गावातून मोर्चा काढून अभियान स्वतंत्र व कायमस्वरूपी करण्याच्या मागणीचे समर्थन दिले. गाव पातळीवर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे स्वतंत्र व कायमस्वरूपी व्हावे यासाठी खरब नवले येथील उमेदच्या महिलांनी संपूर्ण गावातून रॅली काढून त्यांना समर्थन दिले. शासनाकडून राबविण्यात येत असलेल्या उमेद अभियान हे स्वतंत्र व कायमस्वरूपी याचा विभाग करावा. महाराष्ट्र जीवनोन्नती अभियानाला स्वतंत्र व कायमस्वरूपी विभाग म्हणून आज मान्यता द्यावी या मागणीसाठी खरब नवले येथील अनेक महिलांनी ग्रामस्तरावर संपूर्ण गावातून रॅली काढून यामध्ये गटाच्या पदाधिकारी, ICRP यांच्याकडून प्रतिष्ठित व प्रथम नागरिक येत असलेले सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, तंटामुक्ती अध्यक्ष, रोजगार स्वयंसेवक विभाग व उमेद विभाग स्वतंत्र झाला पाहिजे यासाठी हा मोर्चा काढण्यात आला असून या मोर्चात ग्राम संघाच्या अध्यक्ष वर्षा अशोक पोहकार, सुनीता नवले, शिल्पा गावंडे, दीपक येवले, CRP Pushpalata Yewale व 126 महिलांचा समावेश होता. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी UTV न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा. नितीन इंगळे, शेलवाडी.